सांगितलं असल्यामुळं काही फळं फेल गेले आहेत, तर तुम्ही सांगितले असल्यामुळं हे आटोक्यात आलेलं आहे.
हं, हं. हं.
तुमची जर माहिती नसती तर आमची गुंडाळपट्टी झाली. आम्ही वापर केला त्याच्यामुळं तो आमचं हे सक्सेस झालं, नाही तर ह्याच्यामध्ये आमची गुंडाळपट्टी झाली आहे.
अच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार
आज आपण हाळम या ठिकाणी आलेलो आहोत. हाळम या ठिकाणी कारले पिकासाठी बळीराम गुट्टे यांच्या शेतात आलेलो आहेत. तर कारले पिकाचं आता प्रत्यक्ष पाहू शकता, कारले पीक किती चांगलं हे झालेलं आहे. तर दादा, तुमच्या कारले पिकाला व्हायरसचा काही प्रॉब्लेम होता, म्हणजे व्हायरसमुळे काही?
साहेब, तुम्ही सांगितलं असल्यामुळं काही फळं फेल गेले आहेत, तर तुम्ही सांगितले असल्यामुळं हे आटोक्यात आलेलं आहे.
हं, हं. हं.
तुमची जर माहिती नसती तर आमची गुंडाळपट्टी झाली असती.
अच्छा अच्छा अच्छा.
हा,
तुम्हाला कोणत्या औषधाचा परिणाम, म्हणजे दोनच औषध?
तुम्ही जे औषधे सांगितले त्याप्रमाणे जे आम्ही वापर केला त्याच्यामुळं तो आमचं हे सक्सेस झालं, नाही तर ह्याच्यामध्ये आमची गुंडाळपट्टी झाली आहे.
अच्छा. असं असं असं.
हा
तर यांना मी व्हायरोशक्ती व्हायरससाठी आणि 909 थ्रिप्स मावा तुडतुडे फुलकिडे यासाठी एकच फवारणी दिलेली आहे.
हा,
आणि कारले पीक हे सगळं असं व्हायरस आलेला होता, त्या व्हायरसमुळं फवारणी केलेली आहे. आणि याच्यानंतर एक 5-6 दिवसानंतर व्हायरोशक्ती आणि गेल हे फवारणी नंतर पुन्हा आणखीन 8 दिवसात घेणार आहेत. सध्या तुम्ही समाधानी आहेत? हे
एकदम समाधानी आहे. तुम्ही सांगितल्यापासून माल देखील सुटला. ह्या बघा, माल तयार व्हायला सुरू झाला. ह्या बघा, ह्या बघा, हे माल देखील सुटायला तयार झाला.
दाखव बारकी इथं इथं इकडे इकडे.
हे माल देखील व्हायला तयार झाला.
बर बर.
हा, हे जर तुम्ही जर सांगितलं नसतं तर आम्ही ह्याच्यामध्ये फेल जात होतो.
असं असं असं.
ह्या तुमच्या माहितीप्रमाणे आम्हाला हे मार्गदर्शन मिळालं म्हणून आम्ही ह्या गोष्टीमध्ये सक्सेस आहोत.
नाही नाही नाही, या फळावर, या क्षेत्रावर व्हायरसचा अटॅक खूप जास्त होता, त्यामुळं मी त्यांना अगोदर सांगितलं की व्हायरोशक्ती घ्यावं लागते. आणि व्हायरोशक्ती घेतल्याच्या नंतर तुम्हाला फरक किती दिवसात जाणवला?
आम्हाला तुम्हाला सांगितल्याच्या नंतर 6 दिवसाला फरक पडला आणि तिथून पुढे शेंडा देखील नंबर एकचा चांगला निघाला.
फवारणी घेतली. बर.
त्याच्यापासून आम्ही समाधान आहे.
हिरवागार प्लॉट झाला.
एकदम हे हिरवागार फलाट झाला, नाही तर आमचं फलाटावर मन देखील लागणार गेलं. एवढी मेहनत करून गेलेली वाया जाईल वाटू लागलं.
बर बर
मग तुमचं मार्गदर्शन मिळालं असल्यामुळं आम्ही ह्या गोष्टीमध्ये सक्सेस झालेले आहोत.
बर बर. आणखीन बी पुढे जसं जसं
तुम्ही सांगताल त्याच नियमाप्रमाणे आम्ही वागणार आहेत आणि त्याच नियमाप्रमाणे खताची मार्गदर्शन कसं करताल त्या नियमाप्रमाणेच आम्ही मार्गदर्शन घेऊन सनी तुमचं आम्ही ह्याच्या मार्गावर लागणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितल्यापासूनच आम्ही सक्सेस आहोत.
तर यांना आपण हानविकाची न्यूट्रिकिट सुद्धा खतामधून सोडायला सांगितले आणि एक न्यूट्रिकिट 3.5 किलोची बकेट ते सुद्धा सोडलेलं आहे यांनी. प्लॉट एकदम छान आणि सुंदर आहे. बघू तर आणखीन पुढे जसे जसे हे होतील त्याप्रमाणे पुढच्या वेळेस आणखीन भेट घेऊ यांची. आणि तुम्ही आमचं प्रोडक्ट वायरोशक्ती आणि 909 वापरल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
नमस्कार त्याचे आपलं नाव सांगा.
सुलतान बोरोळे.
सुलतान बरोळे. तर सुलतान बरोळे यांच्या प्लॉटवर आपण यापूर्वी 21/6/2025 या रोजी HANVI KA कंपनीचा एस बॉस आणि झंकार हे एक पंपाचा डेमो देण्यात आलेला होता. तर आपण सुलतान बरोळे यांना स्वतः त्यांनी सांगतील की रिझल्ट कसा वाटला, त्याच्यात रिझल्ट तुम्हाला कसा वाटला थोडस सांगा बरं.
ह्या औषधानं आपणाला रिझल्ट चांगला आलेला आहे, पण टमाट्यामध्ये अळी पण होती.
हा.
ह्या औषधानं टमाट्यामधली अळी तीन सगळे गेलेली आहे.
हा.
हां, ही नंबर एक औषध आहे और रिझल्ट पण आलेला आहे ह्याचं.
हा.
हां,
आणि आपला पलीकडे दोडक्याचा प्लॉट आहे, तिथं पण 909 आणि एका कंपनीचा आहे 909 आणि झंकार हे औषध एक पंपाचा डेमो म्हणून देण्यात आला होता.
आहे.
थोडस तिकडे दाखवा. तुम्हाला तिकडला रिझल्ट कसा वाटला ते पण सांगा दोडक्याचा.
दोडक्याचा रिझल्ट पण चांगलेला आलेला आहे.
दोडक्यावर मावा, तुडतुडा,
मावा, तुडतुडा, पांढरी माशी, पांढरं चिरट ही पण होतं पहिलं.
पांढरी माशी, हा. हा.
आता ह्या औषध फवारण्यानं तुडतुडा, मावा हे सगळं ह्या औषधाने गेलेलं आहे.
हा.
हां, तर रिझल्ट चांगला आलेला आहे.